तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये 31 जानेवारीपर्यंत जमा झालेले आहे. त्यापैकी भरपूर महिलांना पैसे आले सुद्धा नाही, पण जवळपास 80 ते 90% महिलांना पैसे आलेले आहेत. आता त्या महिला वाट पाहत आहे की आता आम्हाला फेब्रुवारीचा आठवा टप्पा कधी मिळणार, सुरुवात झाली का? तर बघा, सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे प्रश्न असा आहे की 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार आणि आम्हाला हे 2100 रुपयाची रक्कम कधीपासून मिळणार, सर्वात मोठा हा प्रश्न आहे. तर बघा, फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे, पण अजूनपर्यंत वितरणाला सुरुवात झालेली नाही, म्हणजे खात्यात पैसे यायला सुरुवात झाली नाही. ते कधी येणार? तर बघा, महाराष्ट्र शासनाकडून जो आहे तो निधी आता महिला व बाल विकास मंत्रालयाला चेक देण्यात येणार आहे. काही दिवसातच चेक देण्यात येईल. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांकडून जे आहे ते तरतूद करण्यात येत आहे. महिला व बालविकास मंत्रालयामध्ये चेक देण्यात येईल, तो चेक विड्रॉल होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये टाकले जातील. कधी टाकले जातील? तर बघा, महिन्याच्या शेवटच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. किती मिळणार आहे ते समोर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर 21 फेब्रुवारीपासून तर 28 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, आतापर्यंत जर तुमचे कमी जास्त पैसे आले असतील तर उरलेली पूर्ण रक्कम तुम्हाला मिळणार आहे आणि जानेवारी महिन्यापर्यंत जे काही पैसे मिळाले असेल तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा टप्पा शेवटच्या तारखेपर्यंत 28 तारखेपर्यंत मिळणार आहे. कारण फेब्रुवारी महिना जो आहे तो फक्त यावर्षी 28 दिवसांचाच आहे, म्हणजे 2025 मध्ये फेब्रुवारी महिना 28 दिवसांचा आहे. तर 21 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सध्या त्यासाठी तरतूद सुरू आहे. फक्त आठवा हप्ता वितरणासाठी जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आता सुरू झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला पैसे मिळणार. तर बघा, आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 1500 मिळणार की 2100 रुपये मिळणार हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर बघा, अजूनपर्यंत अर्थसंकल्पाची तरतूद झालेली नाही. बघा, 1500 रुपये आतापर्यंत मिळत आहे, मग 600 रुपये आणखी पाहिजे म्हणजे 2100 रुपये होईल. मग 600 रुपये वाढवण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद होणार, महाराष्ट्र शासनाची मीटिंग होणार, त्यामध्ये GR काढले जाणार, वेगवेगळ्या विभागाची परवानगी घेतली जाणार, वेगवेगळ्या विभागाचे मंत्री त्या ठिकाणी बसणार, मोठी मीटिंग होणार आणि अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये 1500 रुपयावर 600 रुपये वाढवण्यासाठी तरतूद होणार. तर बघा, केंद्र सरकारचा अर्थसंकल्प आलेला आहे, बजेट सादर झालेलं आहे, पण महाराष्ट्राचं बजेट अजूनपर्यंत सादर झालेलं नाही. जेव्हा बजेट सादर होईल तेव्हा आपल्याला 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार हे समजून येईल. मग आता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये किती मिळणार? तर आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला फक्त तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपयेच मिळणार आहे, 2100 रुपये येणार नाही. असं का? तर मी तुम्हाला आधी कारण सांगितलं. तर मग कधी मिळणार? तर तुम्हाला एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. होऊ शकते कदाचित तुम्हाला मार्च महिन्यापासूनच जमा होईल, पण मार्च महिन्यात जमा होण्याची गॅरंटी नाही. 100% तुम्हाला पैसे 2100 रुपये एप्रिल महिन्यापासून जमा होणार. आणि जो काही मार्च एंडिंगचा असतो, मार्च एंडिंगमध्ये पूर्ण विभागाचं जे काही अकाउंट आहे, खाते आहे, ते पूर्ण क्लोज केले जातात आणि त्यानंतर नवीन अर्थसंकल्प, नवीन बजेट शासनासाठी तयार केले जाते. त्यामध्येच तुम्हाला 2100 रुपयाचे बजेट त्या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. म्हणजे तर याचा अर्थ काय, तर फेब्रुवारीमध्ये सुद्धा तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार, मार्च महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार. अर्थसंकल्पाचं बजेट आल्याशिवाय तुम्हाला 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर बघा, त्याचप्रमाणे भरपूर जिल्ह्यांमध्ये महिलांचे अर्ज रद्द सुद्धा करण्यात येत आहे. यामध्ये जर कुटुंबामध्ये कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीवर असेल, इन्कम टॅक्स भरत असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल किंवा त्या महिला आधीपासूनच दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ त्यांच्या खात्यामध्ये घेत असेल तर त्या महिलांचे पैसे आता परमनंटली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून बंद होणार आहे. बघा, मी एक महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आहे चारचाकी कारचा. बघा, काही कुटुंबामध्ये चारचाकी कार घेतली जाते, व्यवसाय करण्यासाठी सुद्धा घेतली जाते. काही नागरिक जे आहेत ते आपलं कर्ज काढून 1 लाख रुपये, 2 लाख रुपये फायनान्स करून सुद्धा कार विकत घेतात. काही नागरिक जे आहेत ते सेकंड हँड कार विकत घेतात आपला व्यवसाय करण्यासाठी. काही नागरिक बोलेरो, टेम्पो, मालवाहू गाडीसुद्धा विकत घेतात व्यवसाय करण्यासाठी आणि आपलं पोट भरण्यासाठी. तर बघा, यांचे पैसे बंद होणार का, या टॉपिकवर सुद्धा मी महत्त्वाचा एक व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे लोनवर तुम्ही कार घेत आहात किंवा सेकंड हँड कार घेतलेली आहे किंवा तुमची जुनी कार भंगार झालेली आहे, ती घरी पडून आहे पण त्याचा काही उपयोग नाही, पण ती कार तुमच्या नावावर आहे, किंवा तुम्ही आधी तुमच्याजवळ कार होती, नंतर तुम्ही कार विकली, आता तुमच्याकडे कार नाही. जर असे काही टॉपिकवर जर तुमच्याकडे जर असेल आणि तुमच्याकडे समजा बोलेरो पिकअप आहे किंवा आणखी इतर कोणतं वाहन आहे ते चारचाकीमध्ये येते, तर तुमचे पैसे बंद होणार का? बघा, लगेचच उद्या मी त्या टॉपिकवर व्हिडिओ टाकणार आहे आणि चारचाकी कारचा पूर्ण प्रश्न तुमचा सोडवणार आहे की तुमचे पैसे परिवहन विभागाकडून चौकशी झाल्यानंतर बंद होणार आहे का. तर बघा, महत्त्वाची माहिती होती, तुम्हाला समजली असेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.